बस्तवडेतील शेतकऱ्याने पिकामध्ये केली गांजाची लागवड, पंधरा लाखांचा गांजा जप्त. बस्तवडे तालुका तासगाव येथे शेतकऱ्याने हत्ती गवत आणि मका पिकामध्ये गांजाची लागवड केल्याचा प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अजय नारायण चव्हाण वय वर्ष बस पस्तीस राहणार वायफळे रस्ता चव्हाण वस्ती बस्तवडे याला अटक करून एकशे पन्नास किलो वजनाचा पंधरा लाख रुपयांचा गांजा जप्त केला. या कारवाईने तालुक्यातील गांजा तस्करी चव्हाट्यावर आली आहे. बस्तवडे गावातील अजय चव्हाण याने त्याच्या मालकीच्या शेतात मका आणि हत्ती गवतामध्ये गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार गुन्हे अन्वेषणचे पथक शुक्रवारी चव्हाण वस्तीवर दाखल झाले. अजय चव्हाण हा शेतात काम करत असताना पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्या घरालगत पूर्व बाजूला असणाऱ्या मका पिकाची पाहणी करताना गांजाची झाडे तोडून टाकलेली आढळून आली. तसेच पश्चिमेकडे मका पिकात तीन ते सात फूट उंचीची पाने, फुले आणि बोंडे असलेली गांजाची झाडे आढळून आली. बाजूलाच हत्ती गवताच्या पिकात तीन ते सात फुटांची गांजाची झाडे आढळून आली. चौकशीत चव्हाण यांनी लोकांना संशय येऊ नये म्हणून मका आणि हत्ती गवत पिकात गांजाची लागवड केल्याची कबुली दिली. पोलीस पथकाने पंचांसमक्ष पंधरा लाख दोन हजार रुपयांचा गांजा या कारवाईत जप्त केला. चव्हाण याला तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.